Hello guys, good evening. आज आहे दिवाळीचा पहिला दिवस, वसुबारस, आणि आज आम्ही आलो आहे आपल्या फार्म हाऊसवर. कशासाठी तर आपल्या फार्म हाऊसवर आकाशकंदील लावायसाठी आलो आहे. मी आणि पप्पा दोघं आलो आहे. हे बघा, पप्पा आता लॉक करायला लागलेत आणि लाईट चालू केलीच नाही. बघा, इथून वायर घेऊन इथंच लावू काय, मी शिडी घेऊन आलो आणि लावून टाकूया आणि जाऊया पटकन. तिकडं पण तयारी करायची आहे. तिकडची लाईटिंग वगैरे काल लावल्या पण जोडली नव्हती, कारण की आकाशकंदील राहिला. रात्री अकरा साडे अकरा वाजले, त्यामुळे म्हटलं सकाळी लावूया. सकाळी झालं नाही आणि आता जाऊन मग गेल्या गेल्या लावतो पटकन आणि मग लाईटिंग पण लावतो, चालू करतो. काल चेक म्हणजे टेस्टिंग करूनच लावलं, पण झालं असं आकाशकंदील लावायचा वेळ झाला, त्यामुळं म्हटलं राहू दे. आता बघा, आणि तुम्हाला सांगतो, लास्ट टाइम जे चिक्कू नेले होते मी चार, ते पिकू घातले तांदळामध्ये आणि एवढे गोड लागले गाईस, सांगतो तुम्हाला, एवढे गोड की विचारूच नका. आणि त्याच्यामध्ये काय केसर नाही, काय चीक नाही, काहीच नाही, इतकं भारी लागलं ना. तर आज सगळे चिक्कू घेऊन जातो घरी. म्हणजे इथं पडू, इथं आलो नाही की गळून पडून जाणार, चिमण्या खाणार. चिमण्या खाल्ल्या तर काय विषय नाही सोडा, पण गळून वेस्ट होण्यापेक्षा खाऊन घेऊन नेलेलं बरं, पोरांना खाता ते नाही ते. तर लय भारी लागले, चारच घेऊन गेलतो ना, एवढे भारी लागले विचारू नका. मी तुम्हाला असं शब्दात सांगू शकत नाही, एवढं गोड होते, ऑर्गॅनिक. आणि त्याला काहीच आम्ही काही औषध वगैरे मारलं नाही, खत पाणी नाही, नॅचरली जे आल्यात ते चिक्कू भारी लागले. चला आता पटकन आकाशकंदील लावतो आणि तुम्हाला दाखवतो. फायनली आकाशकंदील लावलेला आहे आपल्या फार्म हाऊसवर, दाखवतो तुम्हाला. हे बघा वरती माझ्या बघा, फायनली कसं वाटते कमेंटमध्ये सांगा नक्की. अंधार झालेला आहे भरपूर. चला आता आम्ही चाललोय परत घरी, कारण की घरी जाऊन अजून तयारी करायची आहे. मी आणि पप्पा आता बाकी सगळ्या लाईटा बंद केल्या आणि निघतोय. आकाशकंदील तेवढं चालू आहे. चला.
तर काय हे बघा, विहान कसा झोपलाय, आराम चाललाय नव्या खाटवर विहानचा. आता गेला बघा, हे बघा सारखं पळापळी चालू असत्या. तर इथं शेतात जाऊन आली, शेतातलं आपलं आकाशकंदील लावला शेतातल्या घरात, आणि आता इथल्या घरात आपलं काकान दोघं मदत करायला लागले. ते बघा एकमेकाला मदत करायला लागले आकाशकंदील लावायला.
आकाशकंदील लावलं.
वर लायटिंग लावली, वरची लायटिंग पण हा नाही नाही हां बघा किती बाळ शहाणं आहे आमचं. सुसूला गेलाय विहान, तर म्हणतोय माझं घेऊ नको <laughs> असं सांगतोय बघा. असं छोट्या छोट्या गोष्टीत ना मुलांना शिकवायचं असतं. होय मुला, होय लांब आहे लांब आहे.
अर्थिंग झालं का बघायचं, खाली झालं.
तर हे बघा सगळं चालू आहे. अतुल गेलता आणि हे बघा आज दिवं लावले आजपासून. तिथं पण लावले तेव्हा ते वाऱ्यानं विजायला लागलंय. आणि खाली लावला नाही म्हणजे तुम्हाला माहितच आहे विहान किती कडकडे आहे. तर विहानसाठी असं सगळ्या गोष्टी ना, छोट्या बा छोटी बाळं जर घरात असली ना तर पहिलं काळजी घ्यायची मुलांची. सणसूद तर होत राहत्याल, येत राहत्याल, पण सणासुदीच्या घाई गडबडीत ना फक्त लेकरांवर जास्त ध्यान द्यायचं, छोट्या बाळांवर ध्यान द्यायचं. सणसूद आहे, आपण लेकरं आहे, आपला संसार आहे तर सणसूद आहेत. जर आपल्या लेकरांनाच काय झालं तर त्यामुळं जास्त काळजी लहान मुलांची घ्यायची. फटाक्यापासून लांब ठेवा. आम्ही तर दिवाळीला फटाके फोडतच नाही जास्त करून. आम्ही काय करतो तुम्हाला सांगते, आमच्या संग जेवढं होईल तेवढं इको फ्रेंडली दिवाळी मनवायचा कोशिश करतो. आणि आणलं तर एखादं ती अनार जी असतात ना, आपले झाड असतं ना, तीच आणून तेवढं लावतो आणि फुलझडीचं पाकिट आणतो. म्हणजे कसं तेवढंच थोडंसं जास्त पोल्युशन करून आपल्या शरीराची, आजूबाजूला म्हातारी माणसं असतात आणि छोटी बाळं असतात सगळ्यांच्याच घरात. आम आमच्या घरात आहे म्हणून आम्ही जागरूकता म्हणजे पाळतो असं नाही आहे. आम्ही मी माझी मुलं लहान होते ना अतुलाची, त्यावेळी पण मी जास्त फटाके त्यांना आणून कधी दिले नाहीत, कधीच त्यांना फटाका आणून दिले नाही. का तर त्यांना लहानपणापासून शिकवलं तर ते लक्षात राहतं. आता बघा हे आत्तापासून चालू आहे धामधूम धामधूम, तर ते कसं होतंय कानाला पण त्रास, छोट्या बाळांना त्रास, म्हाताऱ्या माणसांना त्रास आणि आपल्या धर्तीवर निसर्गावर परिणाम होतो याचा फटाक्यांचा जास्त. आणि जास्त लहान मुलांच्या कानाला आणि म्हाताऱ्या माणसांना लई त्रास होत असतो, आजारी माणसांना. त्यामुळे जेवढं होईल तेवढं आपल्याकडून छोटासा प्रयत्न करायचा की शांतीनं दिवाळी, शांतीनं आणि समजदारीनं दिवाळी आपली साजरी झाली पाहिजे. तर असं माझ्याकडून तर छोटासा प्रयत्न मी कायम करत राहणार. आणि फक्त माझा प्रयत्न असा असतो की माझ्या संग दुसऱ्या लोकांना पण त्रास नाही झाला पाहिजे माझ्याकडून, असं माझं असतंय. असा प्रयत्न मी करते की जेवढं होईल तेवढं आपल्या शेजारी कुणाला त्रास नाही झाला पाहिजे, आपल्या राहण्याचा या आपल्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ करण्याचा, या आपल्या गाणी लावली तर त्या गाण्याचा आवाज, टी व्ही फोनवर आपण डी जे हे असलंच जास्त साऊंड कानाला जे त्रास देतं ना ते डी जे लावायचं नाही. आपलं नॉर्मल गाणी जी पहिली गाणी जी आहेत ना, जुनी गाणी, एकदम शांत म्युझिक, शांत सायलेंटमध्ये गाणी असतात छानवाली, किशोर कुमारची, मराठी आपली जुनी गाणी, सुरेश वाडकर, अनुराधा पौडवाल, अशी सगळ्या आपल्या महान कलाकारांची, गायक लोकांची आपले ऐकायची गाणी आणि छान सुंदर जगायचं, जेवढं होईल तेवढा प्रयत्न करायचा. हे बघा विहान पण आला.
वाटतं की आपल्याकडून काहीच कोणाला त्रास झाला नाही पाहिजे. ही मी प्रयत्न मी कायमच करत राहते. मी जी आता आम्ही आमच्या जुन्या घरी जिथं राहतो तिथं पण माझं असंच होतं की माझ्याकडून काही त्रास कुणाला झाला नाही पाहिजे. मला कसं आहे, मी कुणाला त्रास देत नाही आणि कुणाचं घेत नाही. फक्त सगळ्याचा विचार करून आपण आपल्या गरिबीत असू द्या, आपल्या श्रीमंतीत असू द्या, जगायचं पण सगळ्याची काळजी, सगळ्याचा विचार करून शेजाऱ्यांना पण त्रास आपला झाला नाही पाहिजे आणि त्यांचा पण त्यांनी पण आपल्याला त्रास दिला नाही पाहिजे, असा त्यांनी पण विचार केला पाहिजे. फक्त एका माणसाकडून कुठल्याच गोष्टी चांगल्या गोष्टी होत नाही. त्या चांगल्या गोष्टीला सगळ्याचा सपोर्ट असला ना तर चांगलं वातावरण, चांगली मुलांना घडण्यात घडवण्यात प्रयत्नात यश येतं. तर असं एका जर एक जर शेजारी चांगला असला ना तर चार शेजारी चांगली होत जातात. एक जर भांडखोर असलं, एक जर घाण शिवाया हे असं काही देत असलं ना तर ते मुलांवर परिणाम होत असतो आणि मुलं वाईट वळणाला लागतात. त्यामुळे कसं जेवढं होईल तेवढं एकमेकाने एकमेकांसाठी शेजाऱ्यांनी प्रयत्न केला पाहिजे की नाही ह्यांचा काय आपल्याला त्रास नाही आहे. ये इकडे मुला, इकडे. विहान किती शिकायला लागला आगाऊपणा. हे बघा आता बुबूला दगड मारायला चाललाय. मुला बुबू आपल्याकडे येतंय. आता त्या काकांना लागला असतं, तू बुबूला करायला गेला पर काकांना लागला असतं. आणि ही छोट ही आमचा आगाव बाळ आहे का नाही, ही छोटं बाळ आहे का नाही, ही लय आगाव झालं, याला मार पाहिजे झालाय. मार देऊया का? अ मार देऊया देऊया मार, सांग मला. तर असा आपल्याकडून म्हणजे आमच्या बंगाळे फॅमिलीकडून छोटासा प्रयत्न की सगळी सुखी असावं, ते सगळ्याला चांगलं छान छान गोष्टी करण्यात त्यांचं जीवन सुखी समाधानाने जावं. आणि सुखी सम सुख समृद्धी आपल्याला कशी येते तर आपण समाधानी राहिलं आणि छोटासा म्हणजे जी काय असेल ते आपल्या चटणी भाकरी असू द्या, जी काय असेल ना त्यात प्रयत्नात यश आलं पाहिजे. तर गाईज हे बघा आता हे छोटे छोटे सगळे आता मस्तपैकी दिवाळी एन्जॉय करणार छोटी मुलं. हे बघा सियाची मैत्रीण आहे, इथंच शेजारी राहतात आमच्या मनस्वी. आणि हे बघा विहान आता तिघंजण माती खेळून आले, थोडीशी चम्मच वाटी घेतलं आणि इथं मैदानात मातीत खेळले थोडेसे. मुलांचं कसं असतं लहानपण जे असं निसर्गासंग खेळलेले असतात ना ती खरं खेळणं, मातीत आपलं गवत, फुलं, पानं, ही जी खरं सुख असतं ना मुलांना खेळण्यातलं तीच खेळलं पाहिजे मुलांनी. आणि असं डान्स, हे असं डान्स करण्यात. <clears throat> हे बघा आता अतुलचं आणि काकाचं चालू झालं इकडं.
एवढा असू दे खाली.
हां थोडंसं अजून वर घे, नाही खाली घे, खाली थोडंसं खाली. हां हां बस बस, फक्त तिरकं थोडंसं झालंय, ती कशामुळे झाले जरा बघून घे. ए इकडे सर का. हां
बघ आता बघ.
हां, ती वायर असे अडकवल्याशिवाय कळणार नाही. झालं आता चांगलं? नाही, बरोबर आहे हो, हे बरोबर आहे इथं. हां, छान झालं, मस्त झालं. आता अडकव तेवढी वायर, ताट अडकव अतुल. त्या कडीत न घे अतुल, कडीत न घे. म्हणजे काय होतंय, आकाशकंदीलला असं तोल वाकडा होत नाही. कडीतनं ती वायर घेतली का नाही, मग वर टेरेसवर नाही. हां, ही जी वायर आपली पलकची वायर आहे ती वाली. तर गाईस तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्या लेकरा बाळांना, सगळ्या मुला मुलींना, सगळे जी माझ्या आणि काकांच्या वयाचे आहेत त्यांना सगळ्यांना, ऑल आपले यूट्यूब, इन्स्टा, फेसबुक फॅमिलीला बंगाळे परिवारतर्फे हार्दिक शुभेच्छा. ए मुला, मुला काय करते तू? हे बघा कसा आगाऊपणा शिकायला लागलाय. हा डान्स करा, छान केला डान्स. हा आ हा मुला तू कर, तू कर डान्स. दीदी करते तसं डान्स कर छान. तिकडं जाऊ नको दगडाकडं. ए पकडा. आणि काय झालं, काल आम्ही रात्री गाईस तुम्हाला सांगते, काल जेवल्यानंतर सगळी वर गेलो आणि ही जी वरची लाईटिंग आहे ना ती लावून घेतली. मला कसं आहे, सिम्पलमध्ये लाईटिंग आवडते, तेव्हा मी अशी व्हाईट आणि पिवळा कलर दोन कलर आणले. आणि आकाशकंदील पण हे नवीनच आणलेलं आहे. आपले तिथं पण फॅन लोकं भेटले आपले, त्यामुळं त्यांच्याकडनं मी आकाशकंदील आणला आहे. आणि छान होते त्यांच्यात, इतकी छान व्हरायटी होती ना, पूर्ण त्यांचे जे दुकान होते ना पूर्ण एकशे एक आपले हे होते आकाशकंदील. त्यातला मला हे आवडला, मग मी ही घेऊन आली. आता लाईट लावल्यावर तुम्हाला दाखवते कसा दिसतोय छान. ओ ओ हा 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 आले बापले, आले बापले, आले बापले. दीदी संख्या, दीदी संख्या, दीदी डान्स शिकायला लागल्या. जा जा जा. हा छान डान्स करतात बघ दीदी. बाळा इकडे या. आणि मग आम्ही काय केलं, ही लाईटिंग ना काल रात्री लावली. का एकदम होत नाही, कामं असतात भरपूर. आणि काय होतंय, अतुलला पण टाईम मिळत नाही, मग इकडं पळ तिकडं पळ, शेतात पळ, असं अतुलचं कसं असतंय. आणि त्याची उंची असल्यामुळे काय करतोय आम्ही, असं जर काय काम असलं ना तर ती बरोबर त्याला हात पुरतोय ना, म्हणून आम्ही त्यालाच असं म्हणजे ही कामं लावतोय लाय लायटिंगची. आणि शेतातली तर त्याला आवडते तीच कामं. तसं तर ती ऑलराऊंडरच आहे, तुम्हाला सांगते मी गाईज. लहानपणापासून मुलांना मी सुट्टीचं का नाही मोकळा वेळ मिळाला की काय ना काय चांगल्या गोष्टी शिकवायच्या. ते मग ती जळण काढण्यापासून असू द्या, गवत काढण्यापासून असू द्या, घर स्वच्छता करण्यापासून असू द्या, कपडे जे आता जे शोकेस होतं ना पहिलं आपल्या ज्या जुन्या जुन्या जमान्याचं जे शोकेस आहे ते तुम्हाला शोकेस दावेल माझ्या घरातलं आणि तुम्ही बघितलेलं पण आहे, बेडरूममध्ये ठेवलेलं आहे. ते फक्त दोन हजारचं होतं, तीन हजारचं, हां तीन हजारचं फक्त ते शोकेस होतं. आणि त्या शोकेसमध्ये तीन कप्प होते. हा तीन कप्प मी काय केले, अतुलला, अजयला आणि दिदीला. दिदीला आणि माझा कप्पा असायचा आणि अजयचा आणि अतुलचा एक कप्पा आणि काकांचा एक कप्पा, असं तीन कप्प्यांना आम्ही असं वाटून दिलं पोरांना आणि माझा, दिदीचा, काकाचा. तर तीन कप्प्यात मी काय करते तुम्हाला सांगते, कपडे ठेवायचं काम करायचं व्यवस्थित. जर विस्कटली तर मग पोरांना काय करायचे, मोकळ्या वेळेत अभ्यास झाला की मोकळ्या वेळेत त्यांना म्हणायचे चला आता आज काय काम नाही ना, तर जेवल्यानंतर तो आम्ही किचनमधलं मी आणि दिदी आवरूस तर मुलांना सांगायची की चला आता जेवलाय, आता तुमचं तुम्ही हान अंथरून झालं की एका साईडला बसायचं, कप्पे सगळ्यांनी आपापले कप्पे काढायचे आणि व्यवस्थित कपड्यांचे कप्पे आहेत ना व्यवस्थित कपडे बाहेर काढून सगळे व्यवस्थित जमवायचं, घडी करायचं आणि मग कप्पा पॅक करून ठेवायचा. तर असं मी मोकळ्या वेळेत ना जेवायचं, जेवण झालं की अशी नवीन नवीन काहीतरी त्यांना काम लावायचे. लहानपणी रात्रीचं का कुठलं काम सोपं आहे ते द्यायचं, दिवसाचं कुठलं आहे हे गवत काढायचं, कचरा काढायचं तर ती द्यायचं, आणि कटिंग करायचं झाडांची, फुलांची. तर असंच काय ना काय माझं चालू असायचं. त्यामुळे अतुल अजयला, दिदीला लहानपणापासूनच सगळ्या कामांची सवय आहे. दिदीला तर आमच्या तुम्हाला सांगते, कोण आलं ना, पाहुणेही आले ना, तर दोन दोन किलोच्या चपात्याचं पीठ मळायचं आणि ती चपाती करूच तर मी भात, भाजी, आमटी या असं सगळ्या गोष्टी मी स्वयंपाकातले सगळ्या आपल्या पदार्थ करायचं, काय खीर, शिरा. तर असं दिदी चपात्या करूच तर मी अशी ही कामं करून घ्यायची आणि मी बाकीच्या भाज्या, आमटी, भात करूच तर दिदी दोन दोन किलोचं चपात्या लाटायचं, मळायचं पीठ. तिला अंदाज दिलता पाण्याचा, एक तांब्या म्हणलं की एक माणूस वाढला की एक तांब्या, एक गिलासच्या आम्हाला पुरायच्या, मुलं लहान होती ना त्यावेळी एक गिलासच्या पुरायच्या. नंतर <clears throat> नंतर एखादा जर पाहुणा आला तर मग एक तांब्याचं मळायला लावायचं, एक तांब्याचं मळायला लावायचं. त्यानंतर आणि चार जण वाढले, जर आम्ही पाच जणांनी बाहेरची एक दोन चार जण आले तर मी काय करायची त्यांना दिदीला मग जग, आपला स्टीलचा जे जग असतो ना पाण्याचा मग, ते मग भरून तिला पाणी द्यायचं आणि त्या पाण्याच्या अंदाजनं ती पीठ मळायची आणि ती पीठ परफेक्ट व्हायचं. तेवढं पीठ मळून तेवढ्या चपात्या लाटून एकदम चपातीची जी आपलं टोपलं असतं ना बुट्टी, ती बुट्टी फुल्ल भरून ती चपात्या लाटणार, व्यवस्थित भाजणार सगळं जिथल्या तिथं तिचं ती करणार, पीठ पण मळणार आणि चपात्या पण लाटणार. आणि ला कॉलेजला जात होते त्यावेळी पण तुम्हाला सांगते मी, कॉलेजला जात असताना पण काय करायची, <clears throat> सकाळचा वेळ तिला झाडलोट आणि पटपट आवरायचं आणि जायचं कॉलेजला, क्लासला. तिथनं आल्यानंतर तिला यूज तर वाजायच्या सहा, क्लास कॉलेज करायचं म्हणलं की चार पाच वाजायच्याच. तिथनं आल्यानंतर ना, हे मला इकडे या. तिथनं आल्यानंतर माझं कसं असायचं, झाडलोट माझा हात हाताचा जरा त्रास आहे पहिल्यापासूनच, तर ते आल्यानंतर झाडलोट करणार आणि जर अजय असला तर अजय करणार, अतुल असला तर अतुल करणार. ए का बुबू येतोय, हे बघा असं करतोय बघा, ह्याला ध्यान ठेवायला लागतं. आकाश कंदील छान लावलंय ना दीदी यांनी, छान लावलाय. हॅप्पी दिवाळीचा. हां चल, ए दगड हातात घ्यायचं नाही, दगड टाक, दगड टाक पहिला टाक. चल मग आत सोडून येते मामाकडे. लागला,
जरा कट्ट्यावर सोडून ये पटकन.
छान लागला. तर मी फेंट कलरमध्ये आणलाय आकाशकंदील, एकदम जास्त भडक नाही, फक्त डिझाईन आहे ना ती पिंक कलर आहे, पण लाईट लावल्यामुळे आतला पिंक कलरची डिझाईन दिसायला लागल्या आणि बाहेरची जी आहे ती सिम्पल प्लेनमध्ये दिसते. तुम्हाला सकाळ आणि तुम्हाला व्हिडिओ करून मी दाखवेल. थांब हा जरा.
आमच्या मावशीच्या इथले पोरं म्हण म्हणतात की तुमच्या स- तुमच्या साईडला अजय बंगाले राहतात.
हां <laughs> म्हणतात होय, त्यांना म्हणा thank you thank you. कसं वाटतात म्हणलं, चांगले वाटतात का व्हिडिओ, काय म्हणतात?
हो. अ- अ, बंग हे कॉमेडी व्हिडिओज करतात, सारखं हसू येते आणि पुढं पुढं लिहिते, हसून हसून पोटात दुखतले, हसून.
<laughs> हे आपलं औषध आहे. आपण हसल्यानं काय होतंय, आपल्याला आपण आजारी पडत नाही आणि आपल्याला हसून आपली शरीर एकदम तंदुरुस्त राहतं. मी तर लहानपणापासून मला लय हसायची सवय, तेव्हा ना मला लय हसू येतं. म्हणजे काय बी चांगल्या गोष्टी हा, म्हणजे कुणाच्या वाईटवर नाही हसायचं, पण जर कुणाचं कौतुक करायचं असलं असलं आणि त्यांनी छान काम केलं असलं, म्हणजे हसायसारखं असलं, छान काहीतरी काम केलं असलं तर त्याला हसायचं, पण कुणाच्या वाईट ह्याच्यावर हसायचं नाही, वाईट ह्याच्यावर काही चुकीच्या गोष्टी बोलायच्या नाही, त्यांना चांगली गोष्ट सांगायची आपल्याकडून होईल तेवढी.
आणि जोक केल्यावर पण खूपच. तुला सांगू का? हा, एक नंबरला असं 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 करायचं.
तर तुम्हाला सांगते गाईज, दीदी पण म्हणजे कॉलेजवरून आली, त्यानंतर अजय काय, अजय असला तर अजय झाडलोट करायचा आणि अतुल असला तर अतुल करायचा. मी त्या पोरं जर तिघं नसली कॉलेजला क्लासला गेली असली ना तर मग मी करायची. तर असं करून का नाही संध्याकाळी ती आली की त्यानंतर ती झाडलोट आणि एकदा करून फरशी सगळ्या घरातल्या फरशा पुसून आणि मग स्वयंपाकाला मला मदतीला यायची. आणि जी कॉलेजची तिची जे ड्रेस असायची ना, तर मला सकाळचं जास्त लोड व्हायला लागलं पाहुणे आल्यानंतर, तर ती काय करायची, एकदम साठवायची वाळली कपडे घडी करून ठेवायचं आणि मग एकदम घ्यायचं आणि एकदम ड्रेस स्वच्छ धुवून वाळवून मग एकदम घडी करून कप्प्यात ठेवायची. तर असं तिचं देवपूजा, फरशी पुसणं, हातरून करणं असे म्हणजे, आणि भांडी घासू लागणं, पाहुणे आल्यानंतर पीठ मळून देणं, चपात्या लाटणं, पुऱ्या असल्या तर पुऱ्या करणं, असं सगळी तिची मदत असायची मला. त्यामुळे तिला पण लहानपणापासून चौथ पाचवीला असल्यापासून मी झाडलोट शिकवलं, मग कपडे घडी करायला शिकवली. तसं आम्ही सियाला पण सांगतो की छान छान गोष्टी शिकवायला, म्हणजे शिकवायचा प्रयत्न चालू असतो सियाला, विहानला.
ए पिल्लू रडायला लागलाय बघा. हे दगड घेतला हातात ना उचलून टाकायला, म्हणून मी हे बघा खाटावर सियान विहान झोपले होते. आता हे शेतात नेऊन ठेवायचंय. या या आण आण मुलाला. ते दगड टाकायला लागलाय ना वर, असा वर टाकतोय डोक्यावर. मग लागला केला तर काय होईल सांग बरं?
मला
मग लागल्यावर काय होईल बाळा? मग हा आणि ते आता गा नाही आता गाडीवर गेले काका, त्यांच्या साईडला पण मारला.
आता काय झालं? मी त्याला सांगितलं नाही मारू, दगड नाही मारायचा. लागलं डोक्यात लागेल कोणा. मग आता हा रडत आला.
मग काका लगेच असं वाकलं. मग ती दिदीला मी म्हणलं जा मम्मी पशी सोडून या. मग सोडल्यानंतर आत्ता आला, पण त्यांनी काय केलं, बाहेर जाऊ दिलं नाही म्हणून रडायला लागलाय. य य नाग माझी बाई शहाणा आहे बाळ माझं.
तसं नको मारू, कोणाला तर लागेल बाबा, तुलाच लागेल, वरनं खाली येईल डायरेक्ट.
यो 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 होय
नाही जा.
छान आहे, छान आहे. शुभ दीपावली लिहिलेलं आहे, छान आहे, एकदम मस्त आहे. आत्ताच मी बघून आले. विहान गेलता ना त्या साईडला, तेव्हा मी बघितला. वरचं झालं का काम?
चालू करावं लागेल.
चला मग मी वर येते आता बाळाला घेऊन. चल बाळा या, चला. येत नाही तो? अच्छा गाईज आता छोटी जी आकाशकंदील आहेत ना ती आता लावणार आहे अतुल. तर हे बघा हे चालू आहे बांधायचं व्यवस्थित. कसं असतं वारं वादळ आलं ना मग ती लाईटिंग निघून पडत असत्या.
सायकल
मला घाल घाल आधी घाल, सायकल काढूया थांब तिकडं मैदानात. हां त्यामुळं व्यवस्थित बांधायला लागतंय.
मम्मी करते.
हे बघा झाडावर सोडल्यामुळे किती छान दिसू राहिले पानावर, चांगलं दिसू राहिले अतुल, मस्त दिसू राहिले पानावर. हा हा आहे ना मला झाडावर छान दिसते का?
झालं बघ.
किती छान दिसते ही कलर. एकदम छान दिसते. तर गाईज बघा अतुलचं कसं जेवण झाल्या झाल्या कशा धुंदी चढल्या डोळ्यावर. हा <laughs> हा हे बघा वर झाडं आहेत, इकडं इथं मैदान आहे आमचं, गाड्या लावायचं, हिंडायचं फिरायचं.
याला म्हणतात खरं सुख. आणि अशी वर लाइटिंग लागल्या, लाइटिंग
वर लायटिंग चालू आहे, इकडं आकाश कंदील लावलाय आणि इकडं अतुलचं चाललाय आराम. हा हा ही बघा आमच्या सियानं पण किती छान केलाय बघा.
आणि काय माझ्या आकाशात
छोटीच आहे आमची सिया, किती दुसरीच आहे पण किती छान केलाय बघा आकाश कंदील, एकदम मस्त केलाय.
कुठे रे विहान?
हे बघा किती छान केलाय बघा. माझ्या मुलाचं आकाश कंदील लावूया काय आपण? हां ठेवा तिथं.
त्याच्या खाली तर नाही.
हां
नाही, मी आत घेतो आज रात्री मी झोपायला.
हां हां चालतंय चालतंय, होयच की.
बेडवर अडकून झोपतो.
हे बघा याला आवडते.
बघतो एकदा कसं वाटतंय.
हा
घेऊ दे की मग बाहेर आपण वर ढाबा करतो.
वाहते ना मामा, मला मला
हाय मुला, हाय बॉल.
अवे दिदीला पाहिला तिथं हॉलमध्ये.
हा दिल दे.
दिदीला देऊ दे, झोपू दे.
अरे ते मुलं आहे, मुलाला लय लागायची भीती असते बाबा.
इकडे कडे लागे.
याला हे कर आता आधी.
नको ग बस.
लावून टाकून की लगेच आत्ताच लावतो.
हो लय. मग काय तर बघा गाईज, मस्त चांगला आहे हे खाट चांगला आहे, पण ही विहान लई कडकडे आहे.
हे फक्त विहानला
कुठं असं आडवं झोपायचं आणि डोकं ह्याच्यावर आदळलं ना तर लागायचं. मोठ्यांचं पण, अतुलला पण मगाशी लागलंय, पण इथं मधलं लागलं.
हे लागले
पण ही जर लागलं ना, हे लागलं तर डोकं फुटायचं. म्हणजे एवढं काळजी पण घ्यायला लागत्या. तर आता मी याला काय करणार आहे, कापूस पण आहे जुनी उशीचा, कापूस लावून असा गोल असा गट्टू करतो आणि मग त्याला
कसं आहे, भारी आहे ना? पण युजफुल प्रोडक्ट.
प्रॉब्लेम सॉल्विंग.
वरनं कपडा बांधते मी. म्हणजे मला मन लागत नाही आणल्यापासून नाही, सिया विहानसारखं येतात ह्याच्यावर झोपतात, येत्यात झोपतात. चुकून जर डोकं आदळलं ह्या चारी कोपऱ्याला कुठं पण तर लागायची भीती आहे. म्हणून त्या पोरांच्या काळजीनं ना आता त्याला झोपताना आम्ही त्याला बिग बॉस बघितल्यावर केलं तर चालतंय. पण आता आत्ता आला आहे हे बघा अजय, आता जेवाय बसणार आहे दोघं जण, अजय अनन्या. नाही लावायची की ताटानं घे.
घेऊ तर दे.
इथं किडा होत्यात लाईटमध्ये बघा, इथं एक लाईट आहे आणि इकडं बाहेर एक लाईट आहे.
आई हे काढा की वलनी आम्ही आत्ता वलनी काढा
हे बघा, हे बघा, हा काढूया ना. हे बघा, ही बाहेर एक लाईट आहे, त्यामुळं हा
थांबा की पाऊस बिऊस आला तर खायच्या का नाही?
ना आता दिवाळीच काढतोच रे आपण.
अरे अरे देवा, इकडचं मधला पडा इकडलं.
हां कुठलं थांब की अजय.
ते आजी म्हणणार आता जेवताना
हां हां हां
काय
काढलं. मी म्हणतो प्रॉब्लेम सॉल्विंग आहे
हां आत्ता लावलं,
गाईज. हे बघा कसं आहे, प्रॉब्लेम सॉल्विंग आहे. म्हणजे एक गरिबाचं जर स्वप्न असेल वर खाटवर झोपायचं तर हे घेऊ शकताय तुम्ही, म्हणजे घेऊ शकतात
छान आहे.
घेऊ शकता.
त्यांनी.
हां
आणि म्हणजे जर गरिबाचं स्वप्न असेल तर त्यांनी घेऊ शकतात. बघा स्वस्तात मस्त कमी बजेटमध्ये फक्त अडीच हजार रुपयाला घेतलेलं आहे बघा.
हां.
आणि किती चांगला आहे बघा, म्हणजे एकदम आरामदायी आहे.
आणि पाहिजे त्या वेळेला आपण झाडाखाली नेऊन आराम करू शकतो.
हा उचलून घेऊ एका हातात उचलून नेऊ शकतोय, कुठे झाडाखाली ठेवू शकतोय.
हां, टेरेसवर नेऊन आराम करू शकतो. आणि थंडीच्या दिवसात तर उन्हात जेवढं झोपेल तेवढी मजाच वेगळी.
हा हा फार्म हाऊस वगैरे आम्ही
<laughs> ए
हो,
आम्ही खास
लाईट लाव, लाईट लाव. हां आता अजय कारलं चांगलं झालंय?
मस्त, एक नंबर.
हां झालंय का?
हम्म.
तर हे बघा गाईज, असं मी केलेलं आहे. हे बघा ह्या पद्धतीचं कारलं आणि बटाट्याची भाजी.
कारलं पिठलं भाजी
तर असं कारलं तुम्ही नक्की करून बघा, मुलं पण खात्याल. आणि आमच्यात कसं मी कधी सुकं करते, कधी असं हे असं असं सुकं करते, कधी कधी भरून सुकं करते. तर तसं खात नाहीत लय, पण असं सगळ्याला आवडतं. हे बघा सुकं, फक्त एक काडी उचलायची. कसं अजय दाखव, एक काडी कशी उचलायची.
असंच पाहिजे.
हे बघा, थांब की दाखवू घे, अय दिसतच नाही तर.
थांब जरा परत.
हे बघा, ज्या मुलांना आवडत नाही ना ती मला अशी एक उचलणार काडी.
बघा अशी काडी उचलायची,
हे बघा, हां कडू लागतंय का?
करून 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 करून.
अजिबात नाही कडू लागत. त्यामुळं का नाही मी असं कारलं करते. तर या विहानला पण आम्ही असं सुकं कारलं देतोय. आणि इकडं बघा अतुल आत्ता जेवण बसलाय. मी, काका आणि अतुल आम्ही तिघं जेवलो.
हे सीसीटीव्ही लावून घेतले. बोल.
विहानला जरा चारलं.
हे हे एक बाकी आहे, हे गोल
हे बोल, काय बोलणार?
हं
मोठं.
दीदी, ये बघ
तर
थांब
ना मला परत लावून नाही देणार.
अगं बाई बाय, अ माझ पिल्ला आहे ग. मग पॅन्ट घाल, पळू नको.
गम लावायच्या आत दाखवायचं केला.
मोहिनी
तर गाईज, फार्म हाऊससाठी आम्ही खरेदी केली खास म्हणजे.
नाही घेऊन ये म्हणा तुला.
आणि जर तुमचं फार्म हाऊस असेल तर तुम्ही पण असं हे घेऊ शकताय किंवा बनवून घेऊ शकताय.
हम्म. हा हा
आमच्या इथं तयार बनवून विकायला आले होते बघा.
आले होते तर ह्याची काळजी घ्यायची
फक्त हा हे जरासं बघून घेतले नाही मम्मी.
नाही तर सगळ्याच खाटलं होतं.
नाही, सगळे असेच आहे, चौकोनच भारी आहे.
हे का ठेवत्यात? आता आपल्याला जर मच्छरदाणी बांधायची असली ना तर इथं अशी काठी बांधली का नाही चारी बाजूला, तर इथं बांधाय पण येत्या काठीला. आणि वर एवढं मच्छरदाणीला काठी अशी लावली की नाही, आपण झोपायला आरामशीर मच्छरदाणी लावून झोपू शकतो. हाय हाय सगळ्याला आहे, नट बोल्टच आहे रे. हा खोलून ठेवायसारखं आहे.
खोलायचं रे.
तर बघा किती म्हणजे त्यात क्वालिटी आहे. आपण हे जो खोलून पॅकिंग करून पण ठेवता येते आपल्याला. फक्त मी आता याला कापूस ला कापूस लावते चारी बाजून, असं गट्टू करते गोल.
कापूस नाही, कापड बांधायचं.
ए कापूस लावायचा आधी, गोल कापूस लावायचा, मग कपडा बांधायचा, म्हणजे गादीसारखं राहील. मला लय भीती वाटते. मग मी जेवत होती कशी माझं मला माहीत आहे. मन लहान हे दोघं येते ती पळते ती त्याच्यावर पडते ती.
तर तुम्ही पण घेऊ शकताय बघा, एकदम भारी आहे, व्हॅल्यू फॉर मनी प्रोडक्ट आहे.
हम्म. सगळ्याला म्हणजे परवडायसारखं आहे गोरगरिबाला आपल्याला.
हा एकदम हा एकदम सुकून आराम देणारं प्रोडक्ट आहे.
हां.
चला आता मी आराम करतो.
<laughs> आणि थंडी हवा, थंडी हवा, अ, थंडी हवा खाली घटा
खड्ड्या म्हणाले
गादीची बिदीची काय गरज नाही लागत.
आहे गई झुमके.
अरे मोहिनी.
चला काय आम्ही आता एंड करतो, का की आम्हाला वरचे बघा ती मोठा आकाशकंदील लावलाय ना, तशी छोटी इथं लावायच्यात. आता अजय जेवला की आम्ही तिघंजण लावणार आहे पटपट. इथं आपलं पोरचीचं एवढी लाईन लावणार आहे आणि मग बिग बॉस बघायला जाणार आहे आम्ही सगळे.
माझं पण.
हां, सिया सियाचं पण लावणार आहे. हे बघा काका सारखं येतात, पंत्या लावतात, ते हवेनं पंत्या विसतात ना, आणि खाली लावू नाही शकत. सिया विहानसाठी सियासाठी खाली काळजी घ्यायला लागते, त्यामुळे आम्ही वरच लावल्यात. तिथे एक लावल्या, तिथं आहे अजून चालू. तर चला बाय.